पूर्वी लोक करणार ते पण चालू असेल तर तो त्या सवयीप्रमाणे काम ते खाली खाली काम गाव पातळीवर काम असणार त्याला गती होते.
पण वरची काय करते, आम्हाला मागच्या थोडे अनुभव, वरची काय करते, तुम्ही घेता स्पीड तुमचा विचार करा की वरचे नमुने पाहिजे. काम नसून सतरा कामं सांगते, पाऊस नसल्यावर ते काय करू असे म्हणजे ते मोगम काम सांगतात. काय गडबड त्यांना माहित नाही, रस्त्यावर गेले नसते, दुसऱ्या कामात गेले ते म्हणतात रस्त्याचे पाणी ते चांगलं झालं गावाला, त्यांना दुसरं कामच नसतं गावात समजतं.
बरोबर. जे भटक्या जाती पद्धतीचे दाखले पाहिजे होते मुख्यमंत्री असताना जर आपण आढावा घ्यायचा म्हणजे राज्यामध्ये पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणात दाखले लोकांना जिल्हाधिकाऱ्यांचे खाली करत नव्हते. त्यामुळे पहिल्यांदा आश्चर्य वाटते की दाखले भटक्या जाती व्यवस्था म्हटलं जातं तर दाखले मग गावचं दाखला जन्माचा दाखला, म्हणजे फार मोठी मोहीम, त्याची आपली मोहीम राबवतो.
हा, ते तेच पुन्हा पुन्हा मला ते सांगायचं वेळ अशी की यांनी आम्ही तपासलं उदाहरणार्थ आपण दहावीतून पास झालो, अकरावीला ऍडमिशन घेताना सगळे कागदपत्र दिल्याशिवाय ऍडमिशन झालं नाही, झालंच नाही, तुम्हाला हॉल तिकीट मिळणारच नाही अकरावीच्या परीक्षेला.
बरोबर.
तसं तुम्ही खालून एकदा चौकशी करून दिल्यावर तहसीलदारला पुन्हा पुन्हा पंधरा दिवस काय तपास, पुन्हा पुन्हा एक यायला पंधरा दिवस आमचा वेळ नंतर सरकारचा आणि आमचा
ठीक आहे, साहेब सरकारी कर्मचारी सहाय्य करतात
खालच्याला टाइम बॉन्ड द्यावा दोन दिवसाचा, हे एक म्हणणं आहे.
त्यामुळं
आणि उद्या येणारे थोडं ज्याच्याबद्दल बोलतील तुम्हाला काय त्याच्यात हे असं आहे तसं आहे, काय आणि प्रक्रिया हे सगळं
बरोबर झालं माझ्या तर मग आता परवा गणेश सहा तारखेला
नाही, उद्या आहेत मोकळे द्यायचं जर होऊन जाईल मग मग मोकळे तुम्ही
त्यामुळे बोर्ड टाईम आहे फक्त ते माझ्या गाडी करून घेऊ शकत त्यांनी जाणार शिर्डीला बारा वाजता
नसतं ठीक आहे, नंतर झालं होईल कशाला तर एक घंटाभर तरी निवांत असलं किंवा अर्धा घंटा भर तर तुम्हालाही कळेल काय आहे. आणि नसतं मग ते उगाच बातम्या व्हायच्या आणि चर्चा व्हायची, नुसतीच भेटली आणि काहीच नाही पुढे झालं. त्यांनाही मोकळं सुटसुटीत सांगता येईल जी आरच्या बद्दल, गॅझेटियरच्या बद्दल. कारण प्रत्येकाकडं दादा वेगळं वेगळं आहे, अभ्यासाकडे वेगळं आहे, वकिलाकडं वेगळं आहे, जी आरचं वेगळं आहे, अंक्याचं वेगळं आहे.
त्याचा उपयोग होईल ना,
सांगतील
त्याचा उपयोग होईल आपल्याला.
हा, दुरुस्ती करून आपल्याला प्रक्रिया सोपी होईल.
नंतर शेवटी त्यामुळे आम्ही एक सिस्टम लगेच पाहत असतो.
हा,
अंमलबजावणी गाव पातळीवर लोक प्रश्नांचे अनुभव मारतात, त्याचा आपल्याला फायदा होतो.
मग तुमच्या काय त्याच्या येण्यासाठी प्रक्रिया राबवणार, त्यांना सांगितलं सुटसुटीत होईल. आणि
मंत्री महोदय म्हणतात कलेक्टर.
एकत्र घेऊन प्रक्रिया सगळ्यांना.
हा सगळ्याच एकदा ऐकून घेतला ना, मग ते अंमलबजावणी झालं डोक्यात ताणच राहणार नाही, ते स्पीड राहील. नसता परत पुन्हा ते किचकट निघाल, पुन्हा पुन्हा याचं किचकट निघाल काही ना, फायनल तुकडा एकदा आता पुन्हा नाही म्हणायचं.
काय मग
मराठवाड्यातला मराठा हा कुणबी गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे
म्हणून ते काही करतो त्याला आपण म्हणतो म्हणजे
त्याच्यात दादा दोन शब्द घ्यायचे राहिले, गडबडीत नसते घेतले का मुद्दाम नाही टाकलंय एकोणीसशे एकतीस आणि अठराशे, तर त्यात आपलं अठराशे एक राहिलं, अठराशे एक्क्याऐंशी एक राहिलं, आमचं टाकायचं राहिलं आणि एकोणीसशे दोनच राहिले.
चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे
त्या त्या काळात
नाही तर तुम्ही टाकलं, आम्ही काय म्हणत नाही, नोंद घेतली अधिकाऱ्याकडून राहिलं असतं किंवा काय हैदराबादचं गॅझेटियर त्याच्यावरती जास्त एकोणीसशे एक आणि अठराशे एक्क्याऐंशी
अठराशे चौऱ्याऐंशी अठराशे एक्याऐंशी
चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी
मग संदर्भात एकोणीसशे एकतीसच घेतात लोक.
ठीक आहे
पुढं पुढं पुढं
ती चर्चा उद्या आता
ठीक आहे एकोणीसशे एक.
सविस्तर मांडता येईल. इथं काय होईल, एक एक बोलायला जाईल, मायकाला यायचं नाही, काहीच नाही, आपलं अर्धा घंटा सगळे गोष्टी बोलले, कारण ह्यो विषय लय गंभीर आहे, मराठवाड्याची मन जिंकण्याचा विषय, त्याच्यामुळे हे समजून सांगणं बसूनच त्याच्यावरच प्रक्रिया होत असते.
ते बसतो तुम्ही आपले कमी लोक पाठवून द्या. जर गाडीचा आता विसर्जन आहे गणपती तुम्ही सकाळी बसता
सात लाख देऊ पाठवून जाऊ द्या, काय एक दिवस लेट पण चर्चा क्लिअर कट होणं गरजेचं.
सहा सकाळी फोन
सर सहाला सकाळी जमेल का तुम्हाला?
फोन फोन येऊ शकतो, फोन वेळ
ते सांगतो ना, फोन करून सांगतो
तुम्हाला सहाला सकाळी जमेल का?
हेच काम आहे
ना.
सकाळी हो, मग येऊ शकता सर सहाला सकाळी.
आमच्यासाठी, हेच काम आहे. गणपती काय
तुम्हाला काय करायचं, मी बरोबर पट्टा येऊ शकतो का म्हणजे काय, मग बोलायचं नाही, म्हणजे जायच्या टायमाला जायचं नाही आणि मग काय मग सांगायचं, ज्यावेळेस तुम्हाला जी आर दुरुस्त करायचं आहे, सुधारणा करायची सुधारित जी आरची, त्या टायमाला जायचं नाही.
नाही सर,
कॉन्टॅक्ट नंबर द्या कोणाचा, म्हणजे आपण
मी सगळे टाकून देतो तुम्हाला,
समोर करून घेऊ आपण त्याच्याबरोबर कधी यायचं किती वाजता यायचं त्याचा यायला
तुम्हाला सगळे टाकून देतो फोनवरती. आम्हाला काय याच्यात कोणाला नाही Rajkaran नाही करायचं, याच्यात गरिबांचं कल्याण आरक्षण देऊन करायचं
ते त्या लोकांचं येणार नाही, त्याला हेल्पडा नको, कोणाचा फोन नंबर दिला मला.
नाही ना. आधी आम्ही तुमच्याकडून वेळ घेणार तेव्हाच पाठवू द्या. आणि हेलपाट्याला काय आयुष्य हेलपाट्यात गेलं आमचं काय सांगा
मला हेल्पडे आपल्या हेल्पडे घालायचे नाही ना.
आता नाही होत असं आम्हाला बी शंका नाही राहिली. आता हेलपाटे व्हायचे नाही हो, मराठवाड्याचे हेलपाटे बंद होते ही मात्र आम्हाला आता शंभर टक्के खात्री पडली नाही. मी बोलायला वाचून बोलत असतो, म्हणजे खात्री पडली की समाजाचं कल्याण होईल वाटतं आता. म्हणजे सातारा संस्थानवाल्याचं पण आणि हैदराबादवाल्याचं पण.
विश्रांती घ्या.
विश्रांतीच काय सांगत आता.
नाही आता काही आपण नाही विश्रांती घ्या.
तर मी तिचा विचार केला पाहिजे. बाकी नाही, बाकीचा विचार करतो आमच्या झोपू दिला नाही.
दिलं दिलं खरंच दिलं काही नाही पाहिजे माझ्या मराठवाड्यात एवढं द्या डोक्यावर घेते. सातारा संस्थांचं डोक्यावर घे. काय आपण उघडच बोलणार आहे पहिल्यापासूनच. आम्हाला तर काय करायचं Rajkaran?
लिंक पाठवली आहे.
आमच्या लेकराचं कल्याण झालं, आम्हाला काय करायचं त्या राजकारणात करणार?
अनेक जणांना पाठवली.
आमच्या लेकराचं कल्याण झालं उद उद. हा बरं, हे काय अडून आहे का काही मिळवायची भाषा आहे का? तर नाही. मी दीड वर्षापासून हे म्हणतोय, म्हणजे आपले फडणवीस साहेबांना सुद्धा हेच Rajkaran करा, तुम्ही खुर्चीवर राहा, तुम्हीच मजा करा, काय जे पण माझ्या समाजाचं मला द्या. पण मग ते ताणायचं कशामुळं? हो हो नाही नाही, हो हो नाही नाही, असं व्हायचं
ते बंधन असतं त्याच्यामध्ये. काय असतं की आपल्याला ती कल्पना आहे सगळ्या बाजूनी कसं लावलं असतं.
नाही. आता ते बी बदलल्या, बरं झालं तुमच्यामुळं, चांगलं झालं म्हणायचं. तुमचं मग तसं तरी काय
त्यांची भूमिका एकदम सकारात्मक आहे.
सकाराम नाही तुकाराम नाही, तुम्हाला काय सांगा, आमचा केस वाढाय दे नोंद द्यायला नुसतेच म्हणते सकाराम नाही. लईच नकारात्मक चर्चा मी ऐकलीच नाही साहेबांची. एकदा म्हणले नकारात्मक चर्चा, काय एकदा सकारात्मकच म्हणते आणि व्हायना काही ते बरं झालं तुमच्यामुळं व्हायना दुरुस्त पोळी चांगली लागायला लागली बस. लेकरांचं हे नव्हता लोक समाज कशाला भुकायला नाही गरीबात आम्ही रोज येत, तुम्ही पण तुमच्या पद्धतीनं, पण आम्ही वेगळ्या पद्धतीने. तुमच्यापाशी जे मांडायचं नाही ते आमच्यापाशी मांडलं जातं गरीबाकडून. त्यांना तुम्ही एखाद्याला आमदार करा, एखादा नगरसेवक करा, त्या नगरसेवकला महापौर करू नका सोडच, एखाद्या आमदाराला मंत्री करा करू नका सोडच, पण ते मोर तरी उपकार विसरत ते इमानदारी कोणाच्या रुपयाला हात लावणार, कोणाचं पद घेतलं नाही. मला आणखीन गरीब विसरा नाही. एका हाकेवर मुंबई म्हणलं मुंबई, ज्या म्हणलं ज्या सगळं सांगतो मी. आणि माझ्या बोलण्यात ती कळकळ आहे सांगतो, आणि ते डोक्यावर घेऊन नसते ना. तुम्ही म्हणता ओबीसी तुमचा मराठा तुमचाच होईल. आम्हाला काय गरीबाच्या लेकराचं कल्याण एवढंच आमचं पण आहे आणि त्यासाठी जीव जाळतो आम्ही. काय नाही आज काय राहिलं नाही, चालता येत नाही, उठता येत नाही, सारखी पोटात आग येते तिथून आल्यापासून तरी समाजाचंच गेले. तुम्ही यायचं म्हणलं म्हणलं बरं झालं, चार शब्द आणखी समाजाचे सांगू. मग डोक्यात असलं का दुसरं साधारण बघत काहीतरी, मग आपलं जमन का, मग थोडं चिटकायला आहे का जागा, हलका हंदा येईल का. मी आला माणूस मग संदेश साहेब आले, मी समाजाचंच हित साधलं. म्हणलं ते पटापटा करायला सांगा. त्याने तुला डोक्यात हाणून घेतलं कवा तरी बाबा भेटायला यावं का नाही, आलं की समाज सांगतो तुझं काय चाललंय, तब्येत कशी आहे. त्यांनी लगेच आता प्रधान सचिव कुंडली काँग्रेससाठी आता ते म्हणले मला आता आदेश काढ म्हणे, आता पाहिलं हे खाली त्या पुढे दिल्या पाहिजे कसं भाऊ लोक काय करून
काय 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 पाहिजे पहिल्या गोष्टी झाली कॉन्स्टिट्यूशन पॉवर, कॉन्स्टिट्यूशन पॉवर म्हणजे डायरेक्शन देते आणि आपल्या एकच राहते त्यांनी हे म्हणून घेतलं सर्व सुप्रीम कोर्ट आपण जे बाकी काही गोष्ट कॅबिनेट समितीकडं बाकीच्या राज्यांमध्ये प्रांताला अधिकार आहे, राजकीय समिती नाही. मराठा आणि आता या चर्चेत आमच्या हस्तक्षेप नाही. आपण एकदा परत एकदा बोलून पाहू काय काय अडचण नाहीये. परत आपण डेलिगेट करून टाकू, प्रांताच्या गावावर डेलिगेट करू, म्हणजे मग तर किती होते
आपल्याला आपल्याला ह्या जी आरचा पण थोडा आधार घ्यायलाच लागणार आहे असं वाटतंय. बघा, वाटत नसेल तर हरकत नाही. आपल्या नागपूरच्या पंजाब देशमुख साहेबांनी ज्यावेळेस दिलं होतं त्या जी आरचा पण आधार शक्य वाटलं तर म्हणतोय, फक्त नाही का द्यायला सांगतो तुम्हाला, शक्य वाटलं तर.
तपासून
आणि हा विषय मागासवर्ग आयोगाकडे बी जाण्याचा काही त्याच्या संदर्भानं असेल ते तुम्हाला गॅजेट द्यावं लागेल. तुमचा देत नाही आम्ही, पण गॅजेटियर द्यावं लागते, हैदराबादचं द्यावं लागेल, सातारा संस्थाचं द्यावं लागेल, कारण तो सरकारी दस्ताऐवज आहे. ती बोलायला जागा आहे, त्याच्यामुळे गोरगरीब ओबीसींना कळतं. आता ते त्याचं सातबारा तुम्हाला द्यावंच लागेल वावर आमचं.
नाही, मला माझी काय विनंती, आता आपण थोडी प्रक्रिया आता सुरू केलेली आहे, म्हणजे हे कसं शासनामुळे आपण येता येईल आपण करू. तसं आणि अडचण आपण संपर्कात राहतोच आहे.
पण आपण म्हणणारच नाही सर, तुम्ही अडचणीत तेव्हा सरकार अडचणीत तेव्हा किंवा आम्ही येऊ किंवा ओबीसी येऊ, ते सध्या म्हणणारच नाही का.
नाही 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 ते सरकारच्या सरकारी अडचण नाही म्हणत. प्रक्रियेमध्ये काही वाटलं एखादा की कोणी टेक्निकल बोलतात तो आपल्याला रिझॉल्व्ह करता येईल. त्यात काही काही
हा, जाता जाता पण हा
असं काही एकदम असं वॉटर टाईट नाही की आता इकडं आलायचं तिकडं आलायचं, असं काही नाही. काय आपण बोलता बोलता आपण मला म्हटलंय पात्र लोक ते बदल झालो
हा हो, नाही दोन ते शब्द बदलले तरी हे काय असेल यांचं म्हणणं तर काय ते येऊन सांगतील, बदलून घ्यावं.
बोलत त्याशी बोलतो
आणि पण हे विषय तुमच्यासाठी परत परत ते सांगतो, इतका सोपा आहे. या जिथे सस्ता सरकारी दस्तावेज म्हणून लोड नाही द्यायला, तुमच्यासाठी सोपी प्रक्रिया आहे. म्हणजे सगळं मन जिंकता येते, सगळ्यांचे मन धरून मन जिंकता पण येते. आणि असून मिळालं म्हणजे चीड वाढायला लागली समाज. आणि मी सांगतो ना पन्नास वेळेस संभ्रम निर्माण नका करू. जरी काही मुली चुकलं असेल तर आम्ही समाजसाठी आणि त्या माणसानं, एवढ्या मोठ्या माणसानं व्यासपीठावर शब्द दिला की चुकवलं काही एखादा शब्द तर सुधारणा करू ना, मध्ये सुधारी आणि एक बरोबर Rajkaran कशात बी असतं का?
आपल्या सगळ्या बोलतील, कशाला त्यांना सगळ्या लोकांना आव्हान करायचं, कशाला तरी आपण पुढे गेलेलो आहे ना, पण चुकीचं बरोबर काय ते काय ठरवेल ना.
बरं, जरी सरकार चुकलं, मी समाज सोडून सरकार कोण कसं बोलल मग? मी समाजासाठी सरकारला सोडून देऊन सरकारला धारेवर धरेल. काही नका करू, बस आमचं तेवढंच म्हणणं आहे. हे साधन संस्था हैदराबाद गॅजेट कल्याण करून टाका लोकांचं बस.
तुम्ही करा, तुम्ही तुम्ही आता थोडे तुम्ही थोडी काळजी घ्या, तब्येती शांततेने घ्या.
येस.
डॉक्टर साहेब जरा पाहत होता.
हा, नाही नाही, मी काळजी मी बिनधास्त आहे कधी पण.
हा, तुम्ही चिंता करू नका.
एक तर रेकॉर्ड आला आधीच आमचा रेकॉर्ड, आमचं आरक्षण असून आंध्रात आणतो. महाराष्ट्र सरकार इकडं किंवा आमची नोंदच नव्हती. कमीत कमी काँग्रेस तुम्ही आले किंवा शिंदे साहेब असतील किंवा आपले फडणवीस साहेब असतील, यांच्यामुळे कमीत कमी ते ज्या होऊन आज रेकॉर्डला तरी आमचं गॅजेट आलंय आता पंच्याहत्तर वर्षात.
नाही, आता काय आहे, त्या दिवशी तिसरा दिवस मुख्यमंत्री आम्ही रात्री बसायचो, चर्चा करायचो. आम्हाला मागणी घेत गेला, त्यांनी मग ह्या गोष्टी करायला पाहिजे, कशा करायची त्यांनी सांगितलं, त्याप्रमाणे बरोबर ते होत गेलं. बरोबर, म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी बारक्या लक्ष घातलं आणि
याच्या आधीच लक्ष घालायला पाहिजे. बारकं बारकं लक्ष नाही, मोठे नाही का
करतात सगळे ते, ते आपण गैरसमज असतो कधी कधी होतो.
करतेत, पण आम्हाला साडाक लागल्यावर करतेत बारकं. आधीच बारक्या लक्ष घातलं जात होती.
नाही नाही नाही, त्यांची भूमिका पहिल्यापासून चांगली. आता मी इतक्या वर्षापासून काम करतो, तीन चार वर्षापासून.
आम्ही चांगलंच म्हणतो ना मग, पण आमचं व्हायना म्हणतो ना, ही प्रॉब्लेम. आता तुम्ही आल्यामुळे जुळलं रस्ता ते आता कसं काय जुळलं कोणाला माहित, पण जुळलं.
त्याला त्याची
खड्डे खुड्डे भरून नाही डांबरे.
म्हणून दादा तुम्ही व्हायलंय म्हणताय हेच महत्वाचं ठरतं. म्हणजे आता साहेब, मुख्यमंत्री साहेबांनी दादांच्या भरोश्यावर समिती करून केला ना.
आणि समाजाची सरकारबद्दलची चांगली भावना यांच्यामुळे झाली हे खरं आहे, पण ती टिकणं सुद्धा आता तेवढी गरजेचं आहे. अंमलबजावणी करून मराठवाड्यातला मराठा हा कुणबी गॅजेट याच्या आधारे हे करणं गरजेचं आहे. मग मात्र म्हणायचे आता सध्या तर समाजात एकदम आनंद आहे.
आता एक प्रक्रिया प्रक्रिया सुरू करून दिली. ते काय जसं आपण पुढे जाईल, आपली जी काही मंडळी दोन तीन आपण सांगताय त्याची काही वाटलं त्याची संपर्कात राहून आपण दुरुस्त करत राहू.
हो दादा.
कामानिमित्ताने मी संभाजीनगरला आलो होतो आणि पाटलांच्या गाडीची चौकशी करावी, कारण.